राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपल्या karhale nine nine channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज एक सप्टेंबर आणि काही भागामध्ये ढगाळ वातावरण सायंकाळच्या वेळेला निर्माण झालेलं आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पाऊसही झाला असेल, परंतु उद्या दोन सप्टेंबर पासून आपल्या राज्यामध्ये पावसाला परत एकदा जोरदार सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस एकदम नांदेड जिल्ह्यामध्ये मागे जसा अतिवृष्टी झाला होता आणि त्या पावसामुळे अति जास्त नुकसान झालं होतं, त्याप्रमाणे उद्या येणाऱ्या या पावसामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्या दोन तारखेला दुपारी तीन वाजेच्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, पूर्णा, वसमत, गंगाखेड या भागामध्ये दुपारी तीनच्या नंतर या पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जसं की केज असेल, धाराशिव असेल, अहिल्यानगर असेल या भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा हा पाऊस उद्या सायंकाळी सहाच्या नंतर पडणार आहे. परंतु या पावसाची तीव्रता सर्वात जास्त म्हणजे तीन तारखेला राहणार आहे. तीन तारखेला आपल्याकडे नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद हा जो काही तालुका परिसर जो आहे, धर्माबाद या परिसरामध्ये येणारा जसं की पेठ उमरी असेल, निजामाबाद असेल, धर्माबाद असेल, त्याच्यानंतर समोर कर्नाटकचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये तीन तारखेला चारच्या नंतर दुपारी चारच्या नंतर अतिवृष्टी होणार आहे. तेव्हा नांदेड येथील शेतकऱ्यांना अतिचेतावणीची ही सूचना राहील आणि कृपया तुम्ही सुद्धा दुर्लक्ष न करता हा संदेश धर्माबाद परिसरामधल्या जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये थोडक्यामध्ये आपले जे काही परिजन असतील, मित्र असतील त्यांना कृपया पाठवण्याचा प्रयत्न करा, दुर्लक्ष करू नका. कारण आतापर्यंत मी दिलेले सर्व काही जे अंदाज आहेत ते त्या वेळेला योग्य आणि कसा पाऊस होणार आहे, मुसळधार असेल तर मुसळधार सांगितला, तुरळक असेल तर तुरळक सांगितला, अतिवृष्टी असेल तर अतिवृष्टी सांगितला. त्याचप्रमाणे उद्याही तीन तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि ही अतिवृष्टी निजामाबाद, धर्माबाद आणि पेठ उमरी जो काही परिसर आहे या परिसरामध्ये होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्या जर नदीकाठचं जर गाव असतील, परिसर असेल की तेथील जे पशुधन असेल ते योग्य ठिकाणी बांधणं, जेणेकरून आपल्या पशुधनाची हानी होणार नाही. त्याचप्रमाणे हा पाऊस चार आणि पाच तारखेला हिंगोली जिल्ह्यामध्ये हा मुसळधार पडणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जसं की औंढा नागनाथ असेल, जवळा बाजार असेल, कळमनुरी असेल, या भागामध्ये चार आणि पाच तारखेला हा पाऊस जोरदार होणार आहे. तसंच पुसद, कारंजा या परिसरामध्ये या पावसाची हद्द एकदम रिमझिम स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. पाच आणि सहा तारखेला या पावसाची तीव्रता आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली चा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तसंच मुंबई, कल्याण, डोंबिवली वा आणि वाडा या भागामध्ये हा पाऊस तीन आणि चार तारखेला जोरदार राहणार आहे. परंतु या निसर्गाची आपत्ती सर्वात जास्त जर नुकसानदायक राहणार आहे ती म्हणजे गुजरातमध्ये. गुजरातमध्ये सहा आणि सात तारखेला भयंकर म्हणजे भयंकर, अतिभयंकर असा पाऊस पडणार आहे की आतापर्यंत तेथील लोकांनी तो पाऊस अनुभवलाही नसेल त्या पद्धतीचा पाऊस गुजरातमध्ये, जसं की तिथला जो काही वापीचा परिसर असेल, सुरतचा परिसर असेल, हा जो काही परिसर आहे गुजरात राज्यामध्ये सात आठ तारखेला सर्वात जास्त महाभयंकर असा पाऊस होणार आहे. तेव्हा माझे जे शंकरजी जोशी आहेत त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचला असेल आणि त्यांनी त्यांच्या परिजनांना त्या दिवशी घरामध्ये सतर्कता म्हणून बाळगावी व बाहेर निघण्यासाठी त्यांनी थोडासा सहा, सात आणि आठ तारीख तीन दिवस टाळावं, कारण महाभयंकर अतिवृष्टी होणार आहे. तसंच सर्वात महत्वाची अहिल्यानगर असेल, राहुरी असेल, मनमाड असेल, नाशिकचा जो काही परिसर असेल त्या परिसरामध्ये सर्वसाधारण हा पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर मध्ये कन्नड, सिल्लोड वगैरे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा हलका मध्यम आणि रिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार आणि पाच तारखेला रिमझिम स्वरूपाचा हा पाऊस राहील. जास्त जोरदार हा पावसाची तीव्रता नसणार आहे. जसं की विदर्भाचा जो काही परिसर आहे, विदर्भातल्या सुद्धा लोकांची जी चौकशी होते त्यांना अनुसरून हा सांगून संदेश देऊ इच्छितो की यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती, वरुड, तिथले सेलू आणि आर्वी हे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये सहा ते आठ तारखेपर्यंत हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसंच अलीकडचा चिखल चिखली असेल, वाशिम असेल, मेहकर असेल, लोणार सरोवर असेल, या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस चार आणि पाच तारखेला राहणार आहे. समोर बुलढाणा आणि मलकापूरचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलका आणि मध्यम रिमझिम स्वरूपाचा पाऊस चार ते नऊ तारखेपर्यंत हा पडणार आहे. थोडक्यामध्ये आपल्या राज्यामध्ये दोन तारखेपासून या पावसाला सुरुवात होईल. दोन तारखेला कुठे, तीन तारखेला कुठे, चार तारखेला कुठे असं भाग बदलत हा पाऊस येणाऱ्या उद्याच्या दहा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. आणि या वेळी सर्वात जास्त आणि महाभयंकर पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये या दोन जिल्ह्यामध्ये होणार आहे. पण सर्वात अतिवृष्टी सदृश पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये तीन तारखेला चारच्या नंतर, जसं सांगितलं होतं परत एकदा सांगतो, निजामाबाद असेल, धर्माबाद असेल, पेठ उमरी असेल, परत परत तुम्हाला ते नांदेड जिल्ह्याचा मी फोकस करत आहे याकरिता, कारण तुम्ही थोडासा सिरियस होऊन हा संदेश नांदेड जिल्ह्यातील लोकांपर्यंत पोहोचवताल. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा या पावसाचा मुसळधार शक्यता उद्या संध्याकाळी चारच्या नंतर राहणार आहे. तेव्हा आपल्याकडचा जो काही परिसर आता राहिलेला आहे, जसे की पंढरपूरवरून मला चौकशी होत असते, तसंच सोलापूर असेल, त्यानंतर कराड असेल, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे. संगमनेर आहे, संगमनेरमध्ये सुद्धा पाच तारखेला हा पाऊस होणार आहे. तसंच राहिला आता खानदेशचा जो काही जळगाव परिसर आहे, जळगाव, पाचोरा, यावल, अमळनेर, जसं की नंतर तिथला जो काही धुळे आहे, चाळीसगाव आहे, या ठिकाणी मागे सांगितल्याप्रमाणे फार जोरदार आणि मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याचप्रमाणे यावेळेस मात्र पाच तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत खानदेशमध्ये जळगाव जो काही परिसर आहे, जळगाव परिसरामध्ये, जळगाव विभागामध्ये हा सर्वसाधारण पाऊस आपल्याकडे पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश फार महत्त्वाचा आहे, त्याला दुर्लक्ष न करता हा संदेश कमीत कमी दुसऱ्यांना न देता परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये होईल तेवढा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात जास्त महाभयंकर असा पाऊस गुजरात या राज्यामध्ये होणार आहे, तेव्हा गुजरात राज्यापर्यंत जे काही असतील त्यांना पोहोचवण्याचा हा एक माध्यम आहे. तसंच माझे जे काही बुरहानपूरचे जे काही मनोज जयस्वाल आहेत, हे जयस्वालचे जे काही समोरचे जे नातेवाईक असतील, हे नातेवाईकांपर्यंत ते अवश्य हा संदेश पोहोचवतील अशी आशा बाळगून हा संदेश मी थांबवतो. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, चिंता करू नका. जालना जिल्ह्यामध्ये मंठा, परतूर, अंबड, गेवराई या भागामध्ये होणार आहे. वडवणीमध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे, कारण फुलंब्री जसं की छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री असेल या भागामध्ये, रामनगर असेल या भागामधले सुद्धा शेतकऱ्यांची चौकशी होत असते, त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की चार तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत बिलकुल आपल्या भागामध्ये सुद्धा हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मी माझा हा संदेश इथे थांबवतो. पुढील संदेश लवकरात तुमच्यापर्यंत देईल, पण बी सतर्क, सतर्क राहा, सावध राहा. तीन तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी धर्माबाद आणि निजामाबाद या परिसरामध्ये होणार आहे. तसंच कर्नाटक या परिसरामध्ये हा पाऊस निघून जाणार आहे. परतीचा पाऊस याची कंडिशन कशी राहणार आहे हा मी पुढचा संदेश तुम्हाला देऊ इच्छितो. परंतु तुम्हाला सांगेल की सप्टेंबर महिन्यामध्ये मागील महिन्यापेक्षाही जोरदार पाऊस पडणार आहे, त्यामुळे काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.